रामायण हा सनातन धर्मातील असाच एक ग्रंथ आहे, ज्याच्या कथा आजही लोकांना प्रेरणा देतात. दुर्गुणांवर सुगुणांच्या विजयाची कहाणी सांगणाऱ्या या पुस्तकातील प्रत्येक पात्राचे व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करते. रामायणात रावण अनितिमान आहे, पण तरीही त्याची भगवान शिवावरील भक्ती आजही ज्ञात आहे. रावणाच्या शिवभक्तीच्या अनेक कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण तुम्हाला माहीत आहे का की ब्रह्माजींकडून मिळालेल्या वरदानाच्या अभिमानाने लंकेच्या याच राजाने भगवान शिवाच्या कैलासावर हल्ला केला होता. इथेच ही घटना घडली, ज्यावरून त्याचे नाव रावण हे पडले. महाभारत आणि रामायण यासारख्या ग्रंथांवर संशोधन करणाऱ्या लेखिका यांनी लंकेश्वराला रावण हे नाव कुठून मिळालं हे सांगितलं आहे. त्याला हे नाव कसं मिळालं याची कहाणी वाल्मिकींनी रामायणात सांगितलेली आहे. चला तर जाणून घेऊया आपण याविषयीची सविस्तर माहिती. रावणाने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि त्याला वरदान मिळालं. त्या वरदानामुळे तो स्वतःला सर्वोत्तम मानत असे. शक्तीच्या गर्वाने त्याला राजांवर हल्ला करायला सुरुवात केली. शक्तिशाली रावण अनेक राजांना आव्हान दिलं आणि त्यांच्याशी युद्ध केलं. जरी त्याने अनेक युद्धे जिंकली असली तरी ज्या राजांच्या युद्धांमध्ये तो हरला त्यांच्याशी त्याने करार केले. या विजययात्रेत पुढे जात तो कैलास पर्वतावर पोहोचला. कैलासावर पोहोचल्यानंतर रावण प्रथम कुबेराचा पराभव करतो. यानंतर तो कैलासात फिरत असतो तेव्हा नंदी वळू त्याला कैलास सोडण्यास सांगतो, कारण ते भगवान शिवाचं आहे. मग लंकेश्वर म्हणतो, शिव कोण आहे, तो कुठून आहे, मला थांबवणारे तुम्ही कोण? आता तुमचा शिवही मी कोण आहे हे पाहेन. मी हा पर्वत स्वतः उचलेन. मग लंकेश्वर त्याच्या दोन्ही हाताने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर भगवान शिव यांनी आपल्या पायांचं बोट कैलासात गाडलं, ज्यामुळे रावणाचे दोन्ही हात पर्वताखाली गंभीरपणे चिरडले गेले. जेव्हा त्याचे हात दाबले जातात तेव्हा दशानन मोठ्याने ओरडू लागतो. तो इतक्या जोरात ओरडतो की जगातील सर्व प्राणी घाबरतात आणि तेही भीतीने ओरडू लागतात. जेव्हा रावण वेदनेने ओरडत होता आणि रडत होता तेव्हा त्याच्या काही मंत्र्यांनी त्याला सांगितलं की जेव्हा तो भगवान शिवाची स्तुती करेल तेव्हाच त्याला या वेदनेपासून मुक्तता मिळेल. मग तो देवाची उपासना करतो आणि त्यांची स्तुती करतो. भगवान शिव रावणालाही क्षमा करतात आणि त्याला आशीर्वाद देतात की आजपासून तो रावण म्हणून ओळखला जाईल. तेव्हापासून रावण शिवभक्त बनतो. अमी गणत्रा सांगतात की याच घटनेवरून याचं नाव रावण ठेवण्यात आलं आहे. रावणाचं खरं नाव हे दशग्रीव होतं. तर ही सर्व माहिती अशी होती. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.